नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सतरा जानेवारी शुक्रवार, वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी. गणपती बाप्पाची अशी पूजा करा, त्यांना हाच नैवेद्य अर्पण करा. हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना विशेष असं महत्त्व आहे. गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय देवतेचा दर्जा आहे. गणपती बाप्पांना संकष्ट चतुर्थी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी श्री गणेशांची भक्तिभावाने पूजा आणि व्रत केलं जातं. या व्रताच्या प्रभावाने आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थीला इच्छापूर्ती योग जुळून येत आहे आणि यासह उत्पन्न, सुख, समाधान, सौभाग्य यामध्ये वाढ होते असंही म्हटलं जातं. चला तर मग बघू या पौष संकष्ट चतुर्थीची तिथी आणि शुभमुहूर्त जाणून घेऊया. पंचांगानुसार प्रत्येक वर्षी महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाते आणि त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील या वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी येते. सतरा जानेवारीला शुक्रवारी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अठरा जानेवारी शनिवारी रोजी सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांनी ती तिथी संपणार आहे. सनातन धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे आणि त्यामुळे या महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही सतरा जानेवारी शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. तर ही वर्षाची पहिली पौष महिन्यातील चतुर्थी आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्ट चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत राहील. या शुभप्रसंगी शिववास योग सुद्धा तयार होत आहे आणि त्या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये श्री गणेशांचं पूजन केल्यानंतर तसेच उपाय केल्याने साधकाच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ शकतात. शिवाय या दिवशी इच्छापूर्तीचा योग जुळून आलेला आहे. त्यामुळे आत्तापासूनच या वर्षामध्ये पुढे बारा संकष्ट चतुर्थी येतात. त्यामुळे तुम्ही वर्षाच्या पहिल्या संकष्ट चतुर्थीपासून बारा चतुर्थी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांची अगदी साधी सोपी पूजा करा, गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करा आणि याप्रमाणे तुम्ही इथून पुढे या वर्षातल्या बारा चतुर्थी जर तुम्ही अशा प्रकारे साजरे केल्या, गणपती बाप्पांच्या अशा प्रकारे तुम्ही मान सन्मान केला तर बाप्पा नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भरभरून आशीर्वादही देतील. गणपती बाप्पा सुखकर्ता आहेत, दुःख दुःखहर्ता आहेत. सुख ते भरभरून देत असतात, आयुष्यातले दुःख ते हिरावून घेत असतात आणि त्यामुळेच न चुकता या वर्षातल्या पहिली संकष्ट चतुर्थीपासून महिलांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा करा.
खूप सोपी आहे, याला फार काही लागत नाही. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात, विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीचे व्रत हे बऱ्याच स्त्रिया पुरुष हे करत असतात आणि ते आपल्या घराच्या सुखासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांचं व्रत करत असतात. गणपती बाप्पा हे विद्येची सुद्धा देवता आहेत आणि त्यामुळे मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या अभ्यासासोबत, त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी सुद्धा गणपती बाप्पांचा व्रत करायलाच पाहिजे. अगदी साधं सोपं हे व्रत असतं. तर सगळ्यात पहिली बघा, संकष्ट चतुर्थीचे जे व्रत असते ते कॅलेंडरवर तुम्ही प्रत्यक्ष चंद्रोदयाचा टायमिंग असतो तर तो पाळायचा आहे. म्हणजेच उपवास करण्याची जर इच्छा असेल तर तो चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडला गेला पाहिजे. जर तुम्हाला तोपर्यंत उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही उपवास करू नका. आपल्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सगळ्यात पहिले लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावं. हा तर पौष महिना आहे, तर तुम्हाला या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तर तसं म्हणायला गेलं तर मी सांगते, दररोज सूर्यदेवाला अर्घ्य दिलेच पाहिजे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. नसेल तर तुम्ही कुठल्याही चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना करा. आपल्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती ही आपल्या घरामध्ये असायलाच हवी. आणि बघा, तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो एका ताम्हणामध्ये घ्यायचा आहे किंवा तुम्ही नसेल मूर्ती फोटो तर तुम्ही सुपारीचं स्वरूप गणपती बाप्पांना मानून ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ती सुपारी किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही ताम्हणामध्ये घ्यायची आहे. अकरा वेळेस पाण्याने ओम गण गणपते नमहा, त्याच्यानंतर अकरा वेळा दुधाने ओम गण गणपते नमहा, परत अकरा वेळा पाण्याने ओम गण गणपते नमहा असं तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही अथर्व शिष्य जे आहे ते म्हणत सुद्धा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. जर येत नसेल तर यूट्यूबवरती लावा आणि तुम्ही अथर्व शिष्य लावून सुद्धा अभिषेक करू शकता. आता गणपती बाप्पांचा अभिषेक करून मूर्ती जी आहे ती स्वच्छ पुसून तुम्हाला गणपती बाप्पांच्या खाली तुम्हाला एक थोडेशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती विड्याचं पान ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही मूर्ती ठेवू शकता. जरी अक्षदा नसेल तर तुम्ही विड्याचं पान ठेवूनही मूर्ती ठेवू शकता आणि फक्त अक्षदावरती ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. नंतर बाप्पांच्या कपाळी शेंदूर लावायचा आहे किंवा अष्टगंध तुम्ही लावला तरी चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांच्या आवडीच्या दुर्वा त्यांना चतुर्थीला अर्पण करायच्याच आहेत.
तसेच चतुर्थीला दुर्वा अर्पण केल्याच पाहिजे. अकरा दुर्वांची जोडी अर्पण केली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे आणि जानवं जे आहे ते सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर श्री गणेश चालिसाचे सुद्धा एक पाठ करावा आणि गणपती बाप्पांना या गोष्टी अर्पण करून गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. दिवा अगरबत्ती धुपाने तुम्हाला ओवाळायचं आहे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की जे काही आहे त्याबद्दल बाप्पांना चांगल्या गोष्टी मनापासून सांगायच्या आहेत. आपण काय करतो, नेहमी दुःख सांगत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या पण तुम्ही नेहमी बाप्पांना सांगत जा. भगवान शिवाला सांगा आणि यानंतर बाप्पांना अगदी डोकं टेकून आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि गणपती बाप्पांना नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दरवेळेस तुम्ही गणपती बाप्पांना मोदक, गूळ, खोबरं हे तर दाखवतच असता, परंतु हा पौष महिना आहे तर या महिन्यामध्ये तिळाला खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला या महिन्यामध्ये गणपती बाप्पांना विशेष करून तिळाचा लाडू किंवा तीळ आणि गूळ मिक्स करून तुम्हाला याचा नैवेद्य या महिन्यात आवर्जून अर्पण करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रात्री तुम्हाला जेव्हा चंद्रोदय होतो, प्रत्येक शहराचा चंद्रोदय टायमिंग हा कॅलेंडरवर दिलेला असतो. तर चंद्रोदय टायमिंग आहे नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी. तुम्ही तुमच्या कॅलेंडरमध्ये कन्फर्म करा. जर चंद्र सम समजा तुम्हाला दिसला नाही या टायमिंगला तर तुम्ही आकाशाकडे बघून हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. पाणी अर्पण करायचं आहे. पाण्यामध्ये थोडंसं दूध टाका आणि ते पाणी तुम्ही चंद्राला अर्पण करायचं आहे चंद्रोदयाच्या वेळी. चंद्राला नमस्कार करायचा आहे आणि मग घरामध्ये गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. दिवा अगरबत्ती ओवाळून गणपती बाप्पांची आरती करून मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि या ठिकाणी चंद्र दिसला तर याच पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. तर दर चतुर्थीला बघा अशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकता आणि या दिवशी गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळ म्हटली गेलीच पाहिजे. तसेच अथर्व शिष्यही म्हटलंच गेलं पाहिजे. तसेच गणपती स्तोत्रही म्हटलं गेलं पाहिजे. आणि तुम्ही या गोष्टी कंटिन्यू दिवसभर जरी तुम्ही यूट्यूबला लावल्या तरीसुद्धा चालेल. तुम्ही एक चतुर्थी असं करून बघा, इतकं प्रसन्न वाटेल, खूप छान वाटतं. घरातील जे मुलं आहेत त्यांच्या तर आयुष्यावर याचा खूप चांगला असा परिणाम पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही या गोष्टी करत जा. चतुर्थी दर महिन्याला येत असते तर या गोष्टी तुम्ही प्रत्येक चतुर्थीला प्रत्येक महिन्याला करायची आहे.
याचा जो लाभ आहे तो आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारावर याचा चांगलासा फायदा होत असतो. तर त्यामुळे नक्की आत्तापासून ही वर्षाची पहिली संकष्ट चतुर्थी आहे, पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे. आत्तापासून पुढच्या बारा चतुर्थी अगदी सांगितल्याप्रमाणे साधी सोपी सेवा करा. शंभर टक्के बाप्पा तुम्हाला भरभरून असं फळ देतील. आणि हा उपवास तुम्हाला शरीराला जर झेपत असेल तर तुम्ही करा, नसेल झेपत तर तुम्ही अगदी व्रत केले सांगितल्याप्रमाणे फक्त बाप्पांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. फक्त या दिवशी तुम्हाला मांसाहार वगैरे काही करायचं नाहीये. त्यानंतर काही गोष्टींचं पालन करायचं आहे. वाद वादावाद वगैरे या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत, कारण एका साईडला आपण व्रत करत असतो आणि दुसऱ्या साईडला अशा गोष्टी केल्या तर त्याचा काही अर्थ उरत नाही. नाहीतर फक्त व्रत केलं, अभिषेक केला, पूजा केली, बाप्पांना नैवेद्य दाखवला, संध्याकाळी बाप्पांना नमस्कार करून तुम्ही नैवेद्य दाखवून मग तुम्ही जेवण केलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे उपवास नाही केला तरी चालेल. आता चव्वेचाळीस संक्रांतीनंतरची ही पहिली संकष्ट चतुर्थी आहे, म्हणजेच नव्या वर्षाची ही पहिली शुभ संकष्ट चतुर्थी आहे आणि हा दिवस आपल्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. या विशेष संकष्ट चतुर्थी दिवशी एक उपाय पण आपण पाहणार आहोत, तर तो उपायही तुम्ही या दिवशी आवर्जून करावा. संक्रांतीपासून सूर्य उत्तर यानाला लागतो आणि प्रकाशमान दिवसाची सुरुवात होऊ लागते. या सकारात्मक ऊर्जेने भरलेल्या या काळात पहिली संकष्टी येते. गणपती बाप्पांची पूजा यावेळेस केलेले संकल्प उपाय अधिक फलदायी ठरतात आणि म्हणून पौष संकष्ट चतुर्थी दिवशी श्री गणेशाला एकवीस दुर्वा अर्पण करत ओम गण गणपते नमः या मंत्रांचा जप करावा. तसेच श्री गणेशांसमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावून तुमची जी काही मनोकामना आहे मनात धरावी आणि गणपती बाप्पांचे नामस्मरण करावं. त्यानंतर संकष्ट चतुर्थी दिवशी लाल कपड्यामध्ये तांब्याचे नाणे बांधून श्री गणेशासमोर ठेवावे आणि नंतर ते ज्या ठिकाणी तुमचे धनस्थान आहे तेथे ठेवावे. यामुळे आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळते, धनप्राप्ती होते. शिवाय या दिवशी गणपती अथर्व शिष्याचा आणि ओम गण गणपते नमः या मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करावा. इच्छापूर्तीसाठी हे उपाय अत्यंत फलदायी मानले गेले आहेत. जर तुमच्या एखाद्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत असेल तर पौष महिन्यातील ही गणेश चतुर्थी आहे, तर या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत व सांगितल्याप्रमाणे पूजा करून एक विड्याचे पान घ्यावे आणि त्याला चांदीचा तुकडा असेल तर घासून त्याचा अर्क लावावा आणि भगवान श्री गणेशाला अर्पण करावा. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक कामात येणारे अडथळे दूर होण्यास भगवान शंकरांबरोबर श्री गणेशांचाही आशीर्वाद प्राप्त होतो.
पौष महिन्यातील गणेश चतुर्थी दिवशी तुमच्या कुठल्याही व्यावसायिक व्यापारामध्ये, शैक्षणिक वातावरणामध्ये अडथळे निर्माण होत असेल किंवा ते काम सफल होत नसेल तर एकवीस दुर्वा घेऊन, एकवीस तीळ आणि गुळाचे लाडू घेऊन त्याचा भोग म्हणून श्री गणेशांच्या मंदिरात नैवेद्य म्हणून अर्पण करावा. तसेच गरीब व्यक्तीला तो नैवेद्य दान करावा. असे केल्याने सुद्धा तुमच्या नोकरी, व्यवसाय, शैक्षणिक कार्यामध्ये येणारे अडथळे दूर होतात आणि तुमचे प्रत्येक कार्य हे सफल होण्यास मार्ग मिळतात. तसेच या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्राचे दान ही करावे. मैत्रिणींना व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः, हर हर महादेव नक्की टाईप करा आणि लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपते नमः.